पाची अवतारांच्या श्रीचरणी आपल्या सर्वांच्या वतीनं या अधिष्ठानाला साक्षी करून अभिवादन करतो. आपल्या सर्वांचा एक प्रतिनिधी या नात्याने परमेश्वराच्या श्रीचरणाने संबंधित असलेल्या अधिष्ठानाला साक्षी करून जे सकळ जीवाचे चिंती, त्यातल्या त्यात इथे असलेल्या सकळ पदाला उरी आहे म्हणून इथे उपस्थित असलेल्या सर्वांच्या साठी अभिष्ट चिंतन देवाजवळ प्रार्थना करूयात की हे ज्ञान आमच्या अंतःकरणामध्ये बीजरूप व्हावं. उत्तरापंथाहून तो साधनदाता आपल्यासाठी अभिन्न वेशाने प्रसन्न मनोधर्माने त्रयोदश मातेचे दृष्टांते अमृतकळा संचरतो आहे. मग त्या दृष्टांत स्थळात सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या दर्शने, स्पर्शने, संभाषणे, दृष्टी अवलोकने आणि अंतःकरणे तो आपल्या सर्वांना अपवित्र असलेल्या पवित्र करतो आहे. त्याची कृतज्ञतापूर्वक आठवण करूयात. या वयनार्चन ज्ञान परंपरेमध्ये स्वामी श्री चक्रधरांपासून आजपर्यंत तुम्हा आम्हा सर्वांना जे वेदाबोधा अनुसरणासह निमित्त आहे त्या सर्व निमित्तांच्या ज्ञान परंपरेला साष्टांग दंडवत प्रणाम करूयात. कारण हे ज्ञान ज्या गुरुपासून आहे त्याची आठवण करणे हे आपल्या सर्वांचं नसून कर्तव्य नाही. आमच्या महानुभावांच्या ज्ञान परंपरेमध्ये जेवढी परमेश्वराची आठवण करणं अनिवार्य आहे तेवढीच निमित्तांची आठवण करणं. आणि म्हणून आम्ही म्हणत असतो, निमित्ता उपकारकासी आणि आशिषा गुरुकुळासी माझे दंडवत. जेव्हा जेव्हा आपण ही आठवण करतो त्यावेळेस त्यांच्याशी अनुसंधान साधलं जातं. आणि म्हणून त्या सर्व निमित्त उपकारक गुरु सुहृदांची कृतज्ञतापूर्वक आठवण करूया. 10 दिवसपर्यंत तुमच्याशी मी बसून संवाद साधतो.
या दिवशी मी उठून उभा राहून तुम्हाला तपासत तपासत आणि अनुभवत अनुभवत काही मागील आणि काही भविष्य याच्या संबंधानं हितगुज करत आहोत. ज्या साक्षीदारांच्या साक्षी परंपरेमध्ये बाबा आहेत त्या बाबांचं आपण वैनार्चन केलं. त्या गादीच्या आणि त्या ज्ञान परंपरेच्या या मुंबईसारख्या नगरीमध्ये ज्यांनी अनेक दीप प्रज्वलन केलेले आहेत त्या ज्ञान परंपरेचा वसा आणि वारसा राखणारे, जपणारे आणि वाढवणारे आचार्य श्री बाबाजी, त्यांच्याच या ज्ञान परंपरेमध्ये या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या जर ज्ञानपूज्य आहे तर माझ्यासह या ज्ञान परंपरेमध्ये आमच्या आत्याबाई आहेत की ज्यांचं माझ्या अगोदरही ज्ञान पूर्ण झालेलं आहे. म्हणजे मी सातवीत होतो त्यावेळेस त्यांचं पाचीस्थळ झालेलं आहे. माझ्या अगोदर त्यांचं अनुसरणही घडलेलं आहे. म्हणजे या व्यासपीठावर ज्ञान परंपरेमध्ये आत्याबाई आहेत, त्या ज्ञान परंपरेचे आम्ही सर्वजण पाईक आहोत, ज्यांनी या ब्रह्मविद्या ज्ञानाला एका सुचारू रूपाने शुद्ध आणि निखिल निर्भेळ स्वरूपामध्ये आपल्या सर्वांना उपलब्ध करून देण्यामध्ये ज्यांचा महत्त्वाचा वाटा आहे त्या पाचीस्थळाच्या पोथीचं अत्यंत पावित्र्यतेने आणि निष्कामतेने अनावश्यक आलेली सूज बाजूला करून निखळ आणि निर्भेळ अशा प्रकारचं ज्ञान आपल्या सर्वांमध्ये पाचीस्थळांच्या पोथीच्या रूपाने उपलब्ध करून देणारे युवराज शास्त्रीजी यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवून त्यांचं कृतज्ञतापूर्वक अभिनंदन करूया. ज्या ज्ञान परंपरेचे आम्ही विद्यार्थी आहोत त्या ज्ञान परंपरेतला अनुज म्हणून माझ्यासोबत अभिष्टचिंतनासह स्नेहाने बांधल्या गेलेला एक धागा असतो परमप्रीतीचा, त्या ज्ञान परंपरेमध्ये काम करत असणारे आणि आपल्या सर्वांचं अभिष्टचिंतन करणारे या ठिकाणी उपस्थित पूज्य आचार्य महंत श्री डोळसकर बाबा यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. ज्या जुन्नरकर परंपरेमध्ये आम्ही घडलो मडलो त्या गादीची सेवा करत त्या अखंड ज्ञान परंपरेला आपण जोपासण्यासाठी ज्यांच्याकडे हा झेंडा उपलब्ध झालेला आहे त्या जुन्नरकर परंपरेचा, कारण या मुंबईमध्ये जुन्नरकर बाबांनी अनेक साधक तयार केले. इथे मला याचा संदर्भ यासाठी सांगायचा आहे की आमच्या, मला वाटतं पडते नानांना मी पाहिले नाही, पण ऐकून आहे की ज्या वासनिक अवस्थेपासून अनुसरण अवस्थेपर्यंत, आणि मला असं वाटतं की बदनापूरचे बाबा ते एकदा मुंबईला वडाळा मंदिरामध्ये काही वैद्यकीय उपचारानिमित्त, की ज्या कालखंडामध्ये मुंबईत जाणं म्हणजे भोगभूमीत जाणं आहे आणि इथे येणं हे सुद्धा निषिद्ध मानणाऱ्या महानुभावांच्या परंपरेला आज आम्ही पाठीमागे वळून पाहिलं तर आम्ही सर्वजण विद्यमान किंवा भाग्यवंत आहोत. इथं ज्ञानाचा दिवा आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये लावण्यामध्ये ज्या ज्या महानुभावांनी आपल्यामध्ये ही ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली त्या सर्व परंपरेची आठवण करत आपण त्यांना दंडवत करत आहोत. सुरेंद्रमुनीसह या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या आयामातून परमेश्वराच्या उद्धरण व्यापाराला निमित्त असणारे आपण पाहिले की ज्ञानाच्या ज्योतीमध्ये भिक्षुक आणि वासनिक हे असे दोन चेतन साधन आहेत की ज्यांनी अनेकांना अनिष्टापासून, अवरधर्मापासून काढून परधर्मी लावलेले आहे. आणि अवरधर्मापासून काढून परधर्मी लावणे ही प्रेमोपायाची क्रिया आहे. आणि म्हणून हे काही साने, हे काही कवने ठाई असे, या सगळ्यांचा आनंद अनुभवत आपण या 24व्या वर्षाच्या सांगता समारंभासाठी दृष्टांताच्या 15व्या सूत्रांपासून, आपल्या पहिल्या सूत्रापासून 15व्या दृष्टांतापर्यंत उपलब्ध झालेला. इथे मी आपल्यासाठी काही ज्ञान सांगणार आहे यासाठी मी उभा आहे असं नाही, कारण ज्ञानाची सांगण्याची जागा आणि पद्धती भिन्न आहे, ती मी 10 दिवसपर्यंत आपल्याला सांगितलेलीच आहे. इथे तुम्हाला काही हितगुज सांगणार आहे. आम्ही ज्ञान परंपरेचे पाईक आहोत आणि या ज्ञान परंपरेच्या पाईकामध्ये आचाराने आणि विचाराने ज्या परंपरेने आम्ही महानुभावांनी पंथाचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे त्याने आम्ही हे जग जिंकू शकतो, जगावर राज्य करू शकतो, हा आमच्या महानुभावांचा अनुभव आहे. आणि म्हणूनच या समारोपीय सत्रामध्ये मी आपल्यासाठी या दोन गोष्टी सांगणार आहे. तुमचा विचार हाच प्रचार आहे.
आम्ही मुंबईकर टोपीवरून ओळखल्या जातो. सातारकर म्हटलं की टोपी आहे की त्या मुंबईकरांची एक विशिष्ट आपण ओळख पाहिजे. कुठेही तीर्थयात्रेत असू द्यात, कुठेही परमार्गी असू द्यात, एक विशिष्ट ओळखण तुमच्या सर्वांची झालेली आम्ही अनुभवतो. ज्ञानानेही अनुभवतो आणि आचारानेही अनुभवतो. आम्ही भारतभर फिरतो. माझ्या माहितीप्रमाणे बाबा असतील, मी असतील, आम्ही भारतभर सगळ्या ग्राउंड लेवलपासून आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत सगळीकडे काम करतो. पण आम्हाला मुंबईकरांचा एक विशेष अभिमान आहे, विशेष आनंद आहे की तो आचाराने आणि विचाराने योग्य आणि तप्त आहे. आम्ही पाहतो. आज आपण मुंबईतली जर शिरगणना केली तर सर्वात जास्त वासनिक अवस्थेतून संत अवस्थेमध्ये आलेला हा साधक तुलना जर केली तर मुंबईतला संन्यस्त साधक हा सर्वात जास्त प्रमाणात तुम्हाला आढळून येईल. आज जर आपण सगळी बेरीज पंथातली केली आणि ते ज्ञानपूर्वक अनुसरलेले आहे, जाणीवपूर्वक अनुसरलेले आहे, हे एक वेगळं वैशिष्ट्य तुम्हाला मुंबईत खूप भेटतं. त्यातलं हे धन आता इथं बसलेले जे वासनिक आहेत त्या वासनिकांमध्ये जरी आपण बघितलं तर आदर्श वासनिक म्हणून मग कोणी अनिष्ट सेवा पोळे तो वासनिक या अवस्थेमध्ये आहे, कोणी निके वासना ते वासनिक आहेत, कोणी अनुसरावयाची वासना ते वासनिक आहेत. या सगळ्या टप्प्यांमधला वासनिक आम्ही मुंबईमध्ये पाहतो. घरोघरी आम्ही जेव्हा जातो, दिल्लीपासून गल्लीपर्यंत, झोपडीपासून बिल्डिंगपर्यंत, सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये अनुसरावयाची वासना आहे. देवा आपलं ज्ञानदान व्हावं, प्रेमदान व्हावं, मला फक्त तेवढंच हवं आहे अशी मागणारी माणसं. जसं त्यांनी सांगितलं की कुटुंबाला आम्हाला बरं ठेव, वसुधैव कुटुंबकम मानून या सगळ्याचं चिंतन करत सगळ्यांचं भलं व्हावं असं चिंतनारा हा साधक आहे. आणि म्हणून मला प्रेमदान हवं, मला ज्ञानदान हवं अशी जेव्हा भूक आम्हाला दिसते तेव्हा असं लक्षात येतं की ईश्वराच्या उद्धरण व्यापारासाठी भगवंत या सर्वांना निमित्त करतो आहे. आणि म्हणूनच मुंबईकरांच्या विचारांमधला आणि आचारांमधला परिपक्वतेचा आदर्श जेव्हा आपल्याला समाजात दिसते, इथे या ऐरोली परिसरामध्ये एखाद्या विभागामध्ये सेक्टर 2 असेल, सेक्टर 5 असेल, 16 असेल, एखादा नामधारक जरी असेल तरी त्याच्या स्मरण साधनेनं त्याच्या अवतीभोवती असणारा जो परिवार आहे, अवतीभोवती असणारा जो समाज आहे तो सुखी आणि संपन्न होतो. किंबहुना त्याचं त्या परिसरामध्ये, त्या गावामध्ये यस्मिन देशे वसे ज्ञानी योगी स्वाध्यात्म चेतस तन्मंडळम पवित्रंच प्रयाती निमिषात. ज्या देशामध्ये, ज्या परिसरामध्ये योगी स्वाध्यात्म आणि ज्ञानी साधक वावरतो त्याच्यामुळे तो सगळा परिसर पवित्र होतो, अशी आमच्या परंपरेची बूज आहे. आणि म्हणून या ज्ञान परंपरेमध्ये आपण सर्वजण आहात. तुमचा आचार हाच खरा धर्माचा प्रचार आहे. आणि म्हणून आपल्या अंतर्बाह्य आचाराने आपण परिपक्व होत आपली धर्मसाधना दृढ करूया. प्रत्येक वासनिकाच्या ठिकाणी या आचारांचं बीजारोपण झालेलं आम्ही पाहिलं. विकार विकल्प शून्य स्वभाव मात्रे निरालंबी देवता स्मरणे जो जन्मक्षेपी, तो जन्म जो आहे ज्ञानानंतरचा आहे, जाणीवेनंतरचा आहे. आणि तो जन्म तुम्ही सर्वजण क्षेपण्यासाठी वासनिक अवस्थेतही आम्ही जेव्हा पाहिलं की हे अस्थिपरिज्ञान वासनिकांसाठी सुद्धा आम्हाला सांगताय, तेव्हा ईश्वर संकेताने आम्ही या सेवेमध्ये उपलब्ध झालो. कारण या परिसरामध्ये आम्ही काम करतो, आपलं एक उत्तरदायित्व आहे की यांच्यासाठी सुद्धा आपलं कर्तव्य म्हणून कर्म केलं पाहिजे. बाबा असतील, आम्ही असो, असे अनेक संत मुंबईमध्ये येऊन तुम्हाला प्रबोधनासाठी वेळ देतात. जगाच्या पाठीवर वेळ कोणाकडेही नाही आणि आमच्यासारख्या परिनिष्ठ सेवेमध्ये असणाऱ्या साधकाकडे आम्ही आमचे नित्य नैमित्तिक सगळे विधी बाजूला सारून केवळ तुमच्यासाठी, तुमच्या धर्मसाधनेसाठी आम्ही आमचा वेळ देतो आहे. त्याचा सदुपयोग करणे हे आपल्या सर्वांचं काम. आणि म्हणून आम्ही असं सांगू की तुमच्यासाठी आलेला असा हा पर्वकाळ, या पर्वकाळाचा आनंद अनुभवूयात, अनुभवण्यासाठी कटिबद्ध होऊयात आणि आपण कृतसंकल्पित होऊयात की आपण आपल्या नित्यविधीमध्ये किंवा निमित्तविधीमध्ये आचाराने आणि विचाराने दृढ होण्यासाठी नित्य तुम्ही सूत्रपाठाशी, चरित्राशी बांधील आहात, याचा आम्हाला आनंद आहे. त्या आनंदाच्या साधनेतून प्रत्येक व्यक्तीने जर या परमेश्वरीय ब्रह्मविद्या ज्ञानातील श्री नागदेवाचार्य म्हणतात महावाक्य अस्तिपरी, आणि तिसरं प्रकरण कोणतं आहे? अन्य व्यावृत्ती. हे तिन्ही प्रकरणे नित्य नियमाने अनुभवावी. किती सोपं नागदेवाचार्याने आमच्यासाठी एक अज्ञार्थ वाक्य दिलेलं आहे. काय करायचं?
जमेल अन्य व्यावृत्ती अस्तिपरी आणि घेतलेलंच आहे तुम्ही सगळं. बहुतेकांनी घेतले की नाही? गुरूंकडून घेतलेलं असेल तर हात वर करा की आम्हाला महावाक्य गुरूंनी दिलेलं आहे. नाही दिलं? अस्तिपरी अन्य व्यावृत्ती. आपण आजकाल तर कितीतरी ऑनलाईन सह निमित्तांची अनुसंधान ठेवण्यामध्ये तुमच्याकडे अदृष्टाने दिलेली सोय आहे, त्याचा सदुपयोग करा. म्हणजे त्या ज्ञान साधनेला आपल्याला सबीजत्वाने आपल्या अंतःकरणामध्ये उमटेल. आम्ही हे निश्चितच सांगू की गुरुमुखाने तुम्हाला ते ज्ञान काय होणार आहे, सबीजत्वाने उमटणार आहे. ते विचारीय ज्ञान जे आहे ते ज्ञान तुम्ही त्या ज्ञान साधनेतून नित्यनेमाने परमेश्वराशी जवळीक साधा आणि देहाला, मनाला, इंद्रियाला आणि वासनेला परिच्छेदाच्या रूपाने आचाराने योग्य व्हा, विचाराने दक्ष व्हा. या दोन गोष्टी जर साधल्या तर आपण बऱ्याच गोष्टी साधू शकतो. सर्वसामान्यपणे या ज्ञान परंपरेमध्ये दोन विचार आज या स्टेजवरून उपलब्ध झाले की आपल्याला ही सामूहिक साधनेतून जेव्हा आता तुम्ही पाहिलेत की आता अनेक राजकीय समीकरणं असू द्या किंवा सामाजिक समीकरणं असू द्या किंवा आध्यात्मिक समीकरणं असू द्या, संघशक्ती कलयुगे आणि या समांतर विचारसरणीच्या विचारांना आपण एकत्र आणलं तरच आम्ही कुठल्याही कार्यांमध्ये आपलं इच्छित साध्य करू शकतो. तुम्हाला ईश्वर प्राप्तीचं हे साध्य साधायचं आहे ते सुद्धा तुम्हाला एकट्याने साधता येणार नाही. आणि म्हणून आपल्याला जेव्हा सामाजिक लेवलवर, आध्यात्मिक लेवलवर किंवा आता नवीन नवीन आपल्याला सामाजिक संदर्भातून नवीन आयाम समाजासमोर आणायचे आहे, त्यासाठी आम्ही सर्वजण आपल्यासोबत भिक्षुक या सगळ्या या साधनेत तुमच्या सोबत आहोत. भिक्षुके करावे ज्ञानदान, वासनिके करावे अन्नदान. आणि अन्नदानामध्ये तुमच्या हातून या परंपरेमध्ये म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी असं ऐकून आहे की 250-300 वर्षापासून मुंबईमध्ये या ज्ञानाचा प्रवाह, कारण कल्याणपर्यंत आमचे पूर्वज येत होते, कल्याणपासून इकडे येण्याची परंपरा त्या काळात नव्हती, परंतु या ज्ञान परंपरेमध्ये आलेल्या ज्ञानाच्या गंगोत्रीला एका चांगल्या आयामातून आपल्याला जेव्हा समाजासमोर आपलं मूल्यांकन ठेवायचं आहे त्यावेळेस अशा प्रकारच्या समविचारी एक धाग्यातून एक देव एक धर्म तया परस्परे परमप्रीती व्हावी या तत्वाने आपण एकत्र येऊन आत्मोद्धारातून समाजोद्धाराचा वसा आणि वारसा पुढे चालवूया हा हितोपदेश व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.